दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
चनकापूर येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत आठ सप्टेंबर रोजी झालेल्या हलगर्जीपणामुळे तिसरीत शिकणाऱ्या रोहित बागुल वय नऊ वर्ष या निरागस बालकाचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी सरले गावात जाऊन रोहितच्या कुटुंबियांना भेट देत त्यांचे दुःख हलके करण्याचा प्रयत्न केला. यावेळी खासदार भगरे यांनी प्रकल्प अधिकारी अनुपुरी नरेश व आदिवासी उपायुक्त पावरा यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच रोहितच्या कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत मिळावी यासाठी त्यांनी प्रशासनाला सूचना दिल्याचे सांगितले. या भेटीत काँग्रेस महिला तालुकाध्यक्ष शीतल महाजन, बबन कोल्हे, विश्वास गायकवाड, योगेश दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो रिपोर्ट, वणी, दिंडोरी.
दोन रात्री
बरोबर.
मग तिथं त्या नर्स नेमल्या, डॉक्टर मला वाटतं नर्स नेमल्या, नर्स मग त्या हो ते काय करत होते मग?
नर्स नेमलेले बस. हं, हं.
हे काही एका दिवसात अं, झालेलं दुखणं नाहीये, हे सात आठ दिवसा हो.
नाही नाही सर. येस येस सर, त्यांची पण आपण कारवाई करतो साहेब, आपल्या चौकशी चालू आहे.
नाही नाही करा. आणि साहेब तुमच्याकडे जेवढ्या बी आम, आश्रमशाळा आहे ना, कडक करून टाका, जाऊ द्या. काय व्हायचं, एखाद्या घरी जरी बसला तरी चालेल, काही फरक पडत नाही.
बस, नक्की.
चालेल.
त्यांचे मुख्याध्यापक आणि अधीक्षक आपण साहेबांनी निलंबित केलेले आहे.
हो.
आपण यांच्यावर पण कारवाई
नाही नाही, आता ती नर्स जर तिथं काम करते मग तिचं काम नाही का?
त्यांचं काम आहे बरोबर.
म्हणजे जेवढे शिक्षक दोषी तेवढे ती नर्स पण दो- दोषी आहे ना.
त्यांनी बघायला पाहिजे होतं.
हो, ती तर मेन दोषी आहे ती पण.
हा, येस,
मग
अधिक अध्यक्षांनी सांगायला पाहिजे होतं.
त्यांनी बघितलं पाहिजे होतं.
मग
नर्सला गोळ्या दिल्या का नाही ते.
आपण त्यांचं स्टेटमेंट पण घेतो सर.
ठीक आहे, बघा साहेब बघा,
मी बघतो.
मी पण जाऊ ना.
ते सगळे एकमेकावरती. त्या
बरं बरं.
मुलाच्या घरीच बसलोय. यांनी काय केलं, यांनी त्यांच्या पालकांना कळवलंच नाही का आजारी म्हणून. आणि ज्या त्यांनी काय केलं, एक शेजारचे पालक गावातले आले होते, त्याच्या गाडीवरती बसून आणि त्याला इकडे पाठवून दिलं. म्हणजे त्यांनी कळवलंच नाही. तो म- म- ते तिथले म- कोण गेले होते ते म्हणे कमीत कमी त्याच्या पालकाला कळवा म्हणे. नाही म्हणे तुम्ही आले तर घेऊन जा म्हणे.
गुलाबकडे
म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे तो घरी आल्यानंतर समजा ते तो जातो, पण ते खूप वाढवा झाली.
ए गुलाब इकडे ये ना. रडत पण होता म्हणे तो.
रात्रीच्या वेळेस त्याचे पाय चोळायला तो घेऊन आला ना, त्याच्या मुलाला ते अध्यक्ष म्हणून घ्यायचे आणि त्याच्या हातपाय चोळायचे.
हा
मग इतकी घटना घडत, पण ते डोळे लावून बसले ते.
हा, मग ते रात्रभर म्हणे रडत पण होता, मग कमीत कमी.
आणि पूर्वी मोबाईल नव्हते, अं, घरच्याशी बोलणं होत नव्हतं. आता मोबाईल आहे किंवा तुम्ही कोणाचा होता, आता तुमचा मोबाईल दिला होता किंवा आपण नसेल माझ्याकडे तर मी दुसऱ्याचा कोणाचा तरी देतो. किंवा असं असं आहे त्याचं एकदाच एकदा त्याला घेऊन जा किंवा कमीत कमी पाहायला या, म्हणजे आपण काहीतरी केलं तरी.
तब्येत रात्री लई जाम झाली त्याची. माझा पोरगा पण तिथंच आहे शाळेत. ते पोऱ्याला रात्रीच्या दोन का तीन वाजता हातपाय चोळायला लावले त्याने अध्यक्ष सरांनी तिथं रात्रीच्या शनिवारच्या दिवशी.
त्यांनी चोळायला लावलं म्हणजे त्यांनी चोळायला लावलं म्हणजे त्यांनी पाहत होते, पण मग जे उपचार व्हायला पाहिजे ते नाही केले.
तरी मी नंबर यांचा पालकांचा नंबर दिला. हा,
ते नाही केलं.
ते नाही केले असं.
दवाखाना केला पाहिजे त्यांनी.
ते केलेच नाही.
आणि ते शनिवारच्या दिवशी साहेब ते झालं असेल ना.
अजून त्यांना अध्यक्ष सरांना विचारला, सरांना विचारलं मी अध्यक्ष सरांना, काय गो गोळ्या औषधं दिले का नाही? मॅडमांनी दिले असतील म्हणे सिस्टरींनी. तुमचं लक्ष आहे ना ते द्यायचं, बरोबर का नाही?
दिले असतील.
पण त्यांना विचारायचं गोळ्या खाल्ल्या का नाही ते.
बरोबर.
अध्यक्ष सरांजवळ नेलं, त्यांचा नंबर दिला मी सरांजवळ, त्यांच्या वडिलांना तुम्ही फोन करा, फोन नाही लावला त्यांनी.
आता त्याला तर सस्पेंड केलंच केलं, पण मग ते.